नाशिकमधून एक महत्त्वाची बातमी समोर येते. अत्यल्प उत्पन्न दाखवून सदनिका लाटल्यामुळे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांना 2 वर्षाचा कारावास सोसावा लागतोय. राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे आणि त्यांचे भाऊ सुनील कोकाटे यांना नाशिक जिल्हा न्यायालयानं 2 वर्षांचा कारावास आणि 50,000 रुपये दंडाची शिक्षा सुनावली आहे. ही कारवाई अत्यल्प उत्पन्न दाखवून शासनाच्या मुख्यमंत्री 10% कोट्यातून घर घेतल्याप्रकरणी झाली आहे. तुकाराम दिघोळे यांनी कोकाटे यांच्यावर हा आरोप केलेला होता. या प्रकरणी तत्कालीन अप्पर जिल्हाधिकारी विश्वनाथ पाटील यांनी चौकशी करून सरकारवाडा पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल केलेला होता. गेल्या 30 वर्षांपासून नाशिक जिल्हा न्यायालयामध्ये या प्रकरणाची सुनावणी सुरू होती. अखेर न्यायालयानं दोघांना दोषी ठरवत ही शिक्षा सुनावली आहे. राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे आणि त्यांचे भाऊ सुनील कोकाटे यांना अखेर न्यायालयानं 2 वर्षांचा कारावास आणि 50,000 रुपये दंडाची शिक्षा सुनावली आहे. Newspolkholसाठी नासिर पठाण, नाशिक.